नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या पुरंदर विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुका आणि हवेली तालुक्यातील पिसोळी, उंड्री, आंबेगाव बुद्रुक या महसूल मंडळांचा देखील समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पुरंदर विधानसभा मतदारसंघास दोनशे दोन क्रमांक दिलेला आहे. या पुरंदर एक पुणे जिल्ह्यात आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होते की पुणे जिल्ह्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि या पुरंदर विधानसभा मतदारसंघाचा देखील बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा पुरंदर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या मतदारसंघात प्रसिद्ध पुरंदर किल्ला त्या आणि या मतदारसंघात गुंजवणी धरणाचा पाण्याविषयीचा प्रश्न प्रलंबित असल्याचा दिसून येत आहे. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा मतदार विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप हे विजयी झाले आहेत. त्यांना एक लाख तीस हजार सातशे दहा मते मिळाली. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे विजय शिवतारे यांना नव्याण्णव हजार तीनशे सहा मते मिळाली होती. अशा प्रकारे एकतीस हजार ती एकतीस हजार चारशे चार मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे उमेदवार संजय जगताप हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिव विजय शिवतारे शिवसेनेचे विजयी झाले होते. त्याचबरोबर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत देखील विजय शिवतारे यांचा विजय झाला होता.
या मतदारसंघावर तीस वर्ष जनता दलाचे दादा जाधवराव यांचं वर्चस्व होतं. दोन हजार चारला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार इथून विजयी झाला आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप हे विजयी झाले होते. आता या मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात प्रमुख पक्ष जे आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं आणि त्याचा फायदा शिवसेनेचे उमेदवार विजय शिवतारे यांना झाला. त्यांनी या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत संजय जगताप यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर भाजपच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत संजय जगताप काँग्रेसचे उमेदवार यांनी शिवसेनेचे उमेदवार विजय शिवतारे यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकावर फार कमी मतं मिळालेली दिसून येतात, तर चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मते मिळाली होती. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहतं, महायुती आणि महाआघाडी यांच्यामध्ये कशा प्रकारे संघर्ष होतो, त्याचबरोबर अलीकडेच दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक झाली आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये या पुरंदर विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार यांना आघाडी मिळाल्या कारणाने पुन्हा एकदा संजय जगताप हे निवडून येतात की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.